अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश ऐकल्याने मनातील नकारात्मक विचार दूर होतात. तर स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने आजच्या संदेशला सुरुवात झाली आहे. स्वामी भक्तांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ ही एकच प्रार्थना करा, हे स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या चांगल्यासाठीच. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात कधीही खंड पडू देऊ नका. न कळत काही चुका होत असतील तर स्वामी राया त्या चुकांना आळ घाला. कोणाच्याही विषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार, राग ठेवू देऊ नका. स्वामी सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी मला द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी उभे राहा. स्वामी म्हणतात, कष्ट आणि धाडस केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाहीत. माणूस भ्रमात जगत असतो की हा माझा, तो माझा. खरं तर तुमची फक्त वेळच असते. ती तर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाही तर जवळचे सुद्धा दूरचे होतात. स्वामी म्हणतात, प्रत्येक क्षणाची सुरुवात आमच्या नावाने कर, मग बघ तुझ्या वाटेवर फक्त आनंदाची फुलं असतील. स्वामींना मानत असाल तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हो आणि नाही हे दोन छोटे शब्द आहेत, पण त्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, नाही लवकर बोलल्यामुळे आणि हो उशिरा बोलल्यामुळे. सहमत असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्या सोबतीला जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी उभा राहणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. फक्त हेच वाक्य सतत लक्षात ठेवायचं. मार्ग चुकणं म्हणजेच विशेष काही नाही, परंतु मार्ग चुकला आहे हे समजल्यानंतरही योग्य मार्गावर न येणं हे खूपच घातक असतं. स्वामी म्हणतात, अरे रडतोस कशाला? रडण्यासाठी तुझा जन्म झाला नाही. तू तर स्वामींचा योद्धा आहेस. थोडासुद्धा खचायचं नाही, कारण स्वामींचा तू बाळ आहेस. आता मागे फिरायचं नाहीस. स्वामी म्हणतात, सगळीच स्वप्न पूर्ण होत नसतात, ती फक्त पाहायची असतात. कधीकधी त्यात रंग भरायची असतात. स्वप्न पूर्ण झाले नाही तर दुःखी व्हायचं नसतं. रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं, सर्वच काही आपलं नसतं. स्वामी म्हणतात, नाव घेतले की संकट येणार नाही किंवा पैशाचा ढीग पडेल असेही नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल.
आपली सगळीच धडपड समाधान मिळवण्यासाठी आहे, तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा. संकटातून तारणारे स्वामीच आहेत. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नक्कीच लिहा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.